खर तर हा काश्मीरमध्ये झालेला जो अतिरेकी हल्ला आहे हा अत्यंत धाड हल्ला आहे आणि यामध्ये जे मृत्युमुखी पडले ती सर्व कुटुंब निष्पाप अशी कुटुंब आहेत मी पर्यटनासाठी काश्मीरमध्ये गेली होती गेले काही दिवस त्या भागांमध्ये पर्यटन फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकं पर्यटक जात आहेत आणि या सगळ्या गोष्टी आता पाहिल्यानंतर अतिशय दुःख होत आहे तर डोंबोली शहरामधील तीन निष्पाप असे नागरिक यांचा त्यांनी जो अतिरेकी हल्ला झाला त्यामध्ये ते मृत्युमुखी पडलेत खरं तर शहरामध्ये अत्यंत दुःखी वातावरण आहे अतिशय चांगल्या कुटुंबातील असणारी ही सर्व मंडळी सुट्टी आणि सुट्टीचा आनंद घेण्यासाठी काश्मीरमध्ये गेली होती आणि आणि त्यांच्या कुटुंबावरती हे संकट ओढवलं आहे आम्ही सर्वजण त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत परंतु मी आदरणीय अमितजी आणि त्यांच्या पूर्ण टीम भारत सरकारला एवढंच सांगेन की ज्यांनी कोणी हा घाड हल्ला केला आहे त्या सर्वांना लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे कुटुंबातील लोकांशी आपला संपर्क आणायचा खरं तर या संदर्भातले सर्व कालपर्यंत काल, काल संध्याकाळपर्यंत आणि रात्री बऱ्याच वेळ चर्चा झाली होती त्या कुटुंबामधील एक मुलगा जो आहे तो मुलगा सतत्याने कॉन्टॅक्टमध्ये आहे तो हॉस्पिटलाइज आहे त्यालासुद्धा लागलेलं ला आहे आणि या सगळ्या प्रक्रिया ज्या त्या सरकारच्या माध्यमातून केल्या जात आहेत तिकडचं इन्व्हेस्टिगेशन्स आणि या सगळ्या गोष्टी पाहता तर आम्ही सातत्याने त्यांच्या संपर्कात आहोत फक्त आता कधी आणि केव्हा हे आज आता सांगता येणार नाही परंतु नक्कीच आम्ही सगळीजणं ते सर्व तिकडची असणारी परिस्थिती आणि या सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत तरी सर्व ठिकाणचे असणारे जे नागरिक आहेत देशाभरातले नागरिक जे आहेत ते पर्यटनासाठी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने जात होते आणि आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामधील सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणाहून जे नागरिक गेले होते त्यांच्यापैकी कुटुंबातील काही लोकांनाच विचारून त्यांना मारलं गेलं आहे हे तर अजूनही आ... दुःखदायक आहे असं मला वाटतं